नमस्ते, मी शिल्पा आकार रांगोळी मराठीमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत करत आहे. आज आम्ही घेऊन आलोय अगदी वेगळी रांगोळी आणि ती म्हणजे डॉटेड कलश लोटस रांगोळी. हो मैत्रिणींनो, अगदी प्रत्येक पूजेला, अगदी येणाऱ्या गुरुवारी, उद्याच्याच गुरुवारी वापरता येणारी खास अशी रांगोळी आणि ती म्हणजे अगदी कॉम्बिनेशन असलेली कमळाचं आणि लोटस आणि कळश ह्याचं. चला तर मग सुरू करूया. आजच्या रांगोळीमध्ये ना आपण आपली पहिली स्टेप मिस करणार आहोत, म्हणजेच आपली पहिली स्टेप आपण स्किप करणार आहोत, ती म्हणजे ट्रेसिंगची. आता ती कशी सांगते. इथे आपण A3ची प्रिंटआउट घेतलेली आहे आणि त्यावर आपण A3ची 175 मायक्रॉनची OHP sheet घेतलेली आहे. ती आपण आपल्या झेरॉक्सवरच फिक्स करून घेणार आहे. ती कशी, तर सेलोटेपचे छोटे छोटे पीस आपण आपल्या झेरॉक्सला लावू शकतो आणि ते लावल्यानंतर आपण त्यावर आपली OHP sheet fix करून घेऊ शकतो. सेलोटेपचे छोटे छोटे पीस घ्या आणि चारही कॉर्नरला ते फिक्स करून घ्या. मिश्रण बनवण्यासाठी इथे मी वापरत आहे फेविकॉल MR आणि त्यामध्ये 40% पाणी. पाणी जास्त ॲड करू नका, कारण खूप पातळ झाल्यानंतर रांगोळी व्यवस्थित स्टिक होत नाही. तुम्हा मैत्रिणीचे ना खूप सारे प्रॉब्लेम्स आहेत. अगदीच रांगोळी नीट स्टिक होत नाही पासून, रांगोळी निघून येते पासून अगदी बऱ्याच आणि बऱ्याच. मला काय म्हणायचं आहे ना, ज्या सगळ्या नवशिका आपल्या मैत्रिणी आहेत त्या ज्या ह्या फील्डमध्ये काम करू इच्छितात त्यांनी बेसिक टू बेसिक माहिती अगदी इथून तिथून माहिती जमा करायला सुरुवात केली पाहिजे. आता इथे पहा, आपण बनवत आहोत ब्राऊन कलर, येल्लो, त्याच्यामध्ये आपण थोडासा ब्लू ॲड करतोय आणि त्याही थोडा आपण पिंक ॲड करणार आहोत. त्यामध्ये आपल्याला असा हा ब्राऊन शेड मिळून जाईल. नारळाचा शेड आपल्याला बनवण्यासाठी आपल्याला तीन रंगाचा वापर करायचा आहे आणि तो म्हणजे अगदी येल्लो जास्त प्रमाणात, त्याच्याच अर्ध्या प्रमाणात ब्लू आणि त्याच्या थोड्याशा प्रमाणात पिंक. तुम्हाला ही शेड मिळेपर्यंत तुम्हाला त्याचं शेड इथे तिथे, म्हणजे जसं डार्क वाटत असेल तर पिंक आणि खूपच लाईट वाटत असेल तर अगदी थोडंसं ब्लू करून करून ॲडजस्ट करून हा ब्राऊन कलर बनवायचा आहे. आता आपण ही स्टेप मिस का करतोय, म्हणजे स्किप का करतोय? बघा ना, ट्रेसिंग करण्यासाठी पूर्ण वेळ निघून जातो आणि त्यामध्ये आपली आपली एक रांगोळी स्टिक होऊ शकते. आता इथे मी पहिला रांगोळीचं लेअर मारून घेणार आहे आणि तो म्हणजे आपली जी नॉर्मल साधी लोकल रांगोळी असते, लोकल शॉपमध्ये मिळणारी रांगोळी मी इथे वापरत आहे, अगदी मिक्स केलेली. हो, म्हणजे ह्या आधीही मग म्हणाली जशी की आपल्या मैत्रिणीचे बरेच असे प्रॉब्लेम्स आहेत आणि त्या प्रॉब्लेम्स, प्रत्येक प्रॉब्लेम्स तुम्हाला प्रत्येक स्टेप्सला येत राहणार मैत्रिणींनो. तुम्हाला त्यावर सोल्युशन फाइंड आउट करायचं आहे आणि तुम्हाला रांगोळी शिकायची आहे. आता इथे पहा, अगदी तांब्याचा शेड येण्यासाठी आणि अगदी म्हणजे तांब्याला असा मस्त असा घडाचा रंग किंवा आपण म्हणू शकतो की कळशासारखं ते वाटलं पाहिजे आणि म्हणून इथे मी ब्राऊन किंवा ऑरेंज किंवा दुसरे कलर न घेता अगदी एकदम असा फ्रेश असा ऑरेंज शेड घेतला आहे आणि त्यामध्ये ना ड्राय ग्लिटर मिक्स केलेले आहे. ग्लिटर मिक्स केल्याने काय झालं ना, तो जो शेड आहे तो तांब्यासारखा शेड आणि चमचमता असा तांब्या असं लुक येतो आणि म्हणूनच मी इथे त्यामध्ये चमकीचा वापर केला आहे. याआधी म्हटल्याप्रमाणे आपण काय करतोय ना, आपण आपल्या प्रॉब्लेम्सकडे जास्त फोकस करतोय. तुम्हाला जर रेडी रांगोळी आणि रेडी रांगोळी बनवण्याच्या या कलाविश्वामध्ये जर चांगल्यातल्या चांगल्या गोष्टी करायच्या असेल तर सर्वात प्रथम प्रॅक्टिस करायला सुरुवात करा. छोट्या छोट्या डिझाईन्स का होईना स्वतः घरच्याच्या वापरासाठी बनवत चला, जेणेकरून रोज तुम्हाला नवीन अनुभव येतील आणि रोज तुम्हाला नवीन नवीन गोष्टी अशा शिकायला मिळू शकतील. जेवढ्या वेगवेगळ्या तुम्ही एक्सपेरिमेंट करत राहणार तुमच्या डिझाईनवर तेवढे वेगवेगळे रिझल्ट्स तुम्हाला त्यामध्ये मिळून जातील. आता इथे पहा, डार्क पिंक आणि लाईट पिंकच्या कॉम्बिनेशनमध्ये मी फूल बनवू इच्छिते आणि त्याच प्रकारे मी इथे ग्लू टाकून आपला पहिला रांगोळीचा लेअर कंप्लीट करून घेतलेला आहे. मैत्रिणींनो, रांगोळी टाकताना सुद्धा काळजी घ्या. खूप घट्ट अशी, खूप जाडसर लेअर असा जर तुम्ही त्यावर टाकलात तर डेफिनेटली ती व्यवस्थितरित्या स्टिक होणार नाही. इथे पहा मैत्रिणींनो, मी पहिला लेअर मारून झाल्यानंतर तो जवळ किमान अर्धा तास तरी सुकायला ठेवला आहे आणि त्यानंतर मी इथे ग्लू लावून घेतलेला आहे. ॲक्च्युली काय झालं, जेव्हा मी सेकंड लेअर करत होते ना तेव्हा मला थोडा जास्त वेळ घेतला या रांगोळीला. म्हणजे ही रांगोळी मी अगदी 2 दिवसाच्या स्टेपमध्ये बनवली आहे, अगदी तासाभरात किंवा अर्धा तासात बनवली नाही आहे. म्हणजे एक लेअर झाल्यानंतर एक पूर्ण दिवसभर सुकवायला ठेवला होता आणि दुसऱ्या दिवशी मी यावर काम करायला सुरुवात केलं. काय ना, आपण रोज डे टू डे लाईफमध्ये सगळ्याच गोष्टी होणं इतकं पॉसिबल नाही आहे. बऱ्याच गोष्टी येत राहतात. आता पहा ना, पहिला मार्गशीर्षचा गुरुवार जवळ येतो आहे, म्हणजे अगदी 2 दिवस राहिलेले आहेत. म्हणजे त्याची काय तयारी करावी आणि काय नाही असं चाललेलं आहे. नवीन वस्त्र घ्यावं का, नवीन कलश घ्यावा का, नवीन एखादा पाट घ्यावा का, ह्या सगळ्या गोष्टींची मांडणी आणि प्लॅनिंग हे आत्तापासूनच बायका करायला लागलेल्या आहेत, हो की नाही. त्याच प्रकारे रांगोळीसुद्धा मला असं वाटतं आजकाल बायका त्याचं सुद्धा प्लॅनिंग करत असतात. 2 लेअर झाल्यानंतर मैत्रिणींनो इथे पहा, मी दोन्ही लेअरला सुद्धा अर्धा तास सुकायला ठेवलं होतं आणि त्यानंतर आता आपण फायनल करून घेतोय. बघा, मी शीट काढून घेतली आहे, म्हणजे तुमची जी झेरॉक्स होती खालच्या साईडला ती काढून घ्यायची आणि त्यानंतर आपल्याला तर माहिती आहे त्याच्यावरचे जे सगळे डिटेल्स आहेत त्या डिझाईनच्या वर असलेले, रांगोळीवर असलेले, जसं स्वस्तिक होतं कलशमध्ये, छोट्या छोट्या डिझाईन्स होत्या, त्यासुद्धा मी इथे व्हाईट ॲक्रेलिक कलरने बॉर्डर करून घेतल्यानंतर करत आहे.
माहिती आहे तुम्हाला, रेडीमेड रांगोळी बनवण्याचा ना एक मोठा फायदा आहे आणि तो म्हणजे ह्या रांगोळ्या मी वारंवार वापरू शकते, अगदी वारंवार आणि अगदी साल दो साल. आता आपण कंटिन्युटी एकदम लाईफ टाईम ह्या काही रांगोळ्या टिकून किंवा अगदी स्टोअर करून ठेवणार नाही आहे 10-10, 5-5 वर्ष. आता माझ्यासारख्या गृहिणी किंवा माझ्यासारख्या व्यक्तीने ह्या म्हणजे अशा रांगोळ्या तर नेहमीच बनवल्या जातात माझ्याकडून, त्यामुळे मलासुद्धा वेगवेगळ्या रांगोळ्या बनवून वापरायला खूप आवडतं. मग एकच रांगोळी मी किती वेळा वापरणार जास्तीत जास्त, अगदी 1 ते 2 वेळा. पण त्याला ठेवायचं कसं, तर आपल्याला त्याला स्टोअर एका साडीच्या बॉक्समध्ये किंवा आपल्याकडे तर बरेच कुरिअर नेहमी येत असतात, अशा मोठ्या मोठ्या बॉक्समध्ये तुम्ही स्टोअर करून ठेवलात, तुमची रांगोळी तशीच्या तशी राहील. आणि वापरायची असेल तेव्हा काढा बाहेर, हंतरा 2 मिनटात 5 मिनटात आणि बघा किती सुंदर लुक येईल. पहा इथे आपली ही कळश लोटस रांगोळी मार्गशीर्षसाठी तर खास आहेच, पण प्रत्येक पूजेसाठी बनून रेडी आहे. तुम्हाला आमचा हा व्हिडिओ कसा वाटला आणि ही डिझाईन कशी वाटली आम्हाला कमेंट बॉक्समधून नक्की कळवा. सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. भेटूया अशाच भन्नाट आणि मस्त मस्त आयडियाचा येणाऱ्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काय करायचं, रांगोळी बनवायची. धन्यवाद.